नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेस पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर माजी खासदार संजय निरुपम हे आज भारतीय जनता पार्टीला मतदान करा, काँग्रेसला मतदान करू नका असं आवाहन करताना दिसत आहे. वास्तविक काँग्रेस पक्षातून निलंबित केल्यानंतर, हकालपट्टी झाल्यानंतर संजय निरुपम यांची कोणताही पक्ष दखल घ्यायला तयार नाही आहे. संजय निरुपम यांचा भूतकाळ पाहिल्यानंतर किंवा त्यांचा जो गुणधर्म आहे तो पाहिल्यानंतर कुठलाही राजकीय पक्ष त्यांना थारा द्यायला तयार नाही. ज्या शिवसेनेनं त्यांना खासदार केलं, नेता बनवलं, त्या शिवसेनेशी गद्दारी केली. ज्या काँग्रेस पक्षानं त्यांना खासदार केलं, मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष केलं, त्या काँग्रेस पक्षाची गद्दारी केली. गद्दारी हा संजय निरुपम यांचा गुणधर्म आहे, म्हणून त्यांच्यावर कुठलाही पक्ष विश्वास ठेवायला तयार नाही आहे. म्हणून ते आज कुठल्याही राजकीय पक्षाचे सदस्य नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीची दलाली करताना दिसत आहे. परंतु मतदार राजा हा अतिशय हुशार आहे. त्यांनी अशा पद्धतीचं गद्दारी करणारे किंवा समाजाची, लोकांची दिशाभूल करणाऱ्या नेत्यांना चांगलं ओळखतात आणि संजय निरुपम यांच्या या आव्हानाला कोणीही प्रतिसाद देणार नाही.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.